एक मोलाची माहिती आपणास देत आहोत. घरकुलसाठी शहरात अडीच लाख, मग गावामध्ये दीडच लाख का? दुजाभाव दूर करण्याची गरज आणि वाढत्या महागाईमुळे याकडे लक्ष वेधले जात आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुलांना शहरी भागामध्ये दोन लाख पन्नास हजार रुपये तर ग्रामीण भागात एक लाख चाळीस हजार रुपये अनुदान दिले जात आहे. ग्रामीणसाठी दिले जाणारे अनुदान तुटपुंजे असून वाढत्या महागाईत घरबांधणीचे साहित्य महागल्यामुळे या किमतीत घर उभारू शकत नसल्याने ग्रामीण भागातील लाभार्थ्यांमध्ये नाराजी सुरू झाली आहे. म्हणून या घरांचे स्वप्न अपूर्ण होत आहे. ग्रामीण भागामध्ये सिमेंट, लोखंड, विटा, रेती आदी बांधकाम साहित्य मिळत नाही. अनेकदा शहरातून वाहतूक करून आणावे लागत असल्यामुळे हे साहित्य कमी खर्चात मिळते का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. उलट ग्रामीण भागात राहणाऱ्यांना बांधकाम साहित्य आणणाऱ्या नेणाऱ्यासाठी वाहतूक खर्च अतिरिक्त लागत असतो. हा खर्च ग्रामीण भागात जास्त आणि शहरी भागात कमी लागतो. त्यामुळे एक लाख चाळीस हजार हे पंतप्रधान आवास योजनेचे मिळणारे अनुदान तोडके ठरले आहे. परिणामी अतिरिक्त कर्ज उचलावे लागत आहे. अडीच कमी आधीच कमी असलेले अनुदानही वेळेवर मिळत नसल्याने घरकुलाचे बांधकाम अर्धवट ठेवण्याची वेळ लाभार्थ्यांवर येत आहे. पैसे संपल्याने उसनवार करून घराचे स्वप्न पूर्ण करावे ला करावे लागत आहे. त्यामुळे शासनाने वाढत्या महागाईचा विचार करून शहरी भागाप्रमाणेच ग्रामीण भागातसुद्धा अडीच लाख रुपये अनुदान द्यावे, अशी मागणी ग्रामीण भागातील जनतेची आहे. याकडे शासनाने गंभीरतेने लक्ष देण्याची गरज आहे. त्यामुळे बांधकामाचा खर्च वाढला आहे. मागील सात वर्षाच्या कालावधीत बांधकाम साहित्याच्या दुप्पट झाले आहे. मात्र शासनाने अनुदानही कोणतीच वाढ केली नाही. दीड लाख रुपयांच्या अनुदानात केवळ दोन खोल्यासुद्धा बांधणे कठीण होत आहे. त्यामुळे शासनाने याकडे गंभीरतेने लक्ष देऊन अनुदान वाढवण्याची मागणी केली आहे. सर्व कागदपत्राची जुळवाजुळव केल्यानंतर घरकुलालाही मंजुरी मिळता येते. पहिल्या टप्प्याचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर शासनाकडून पहिल्या टप्प्याचे अनुदान द्यावे येते. सज्जापर्यंत बांधकाम झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्याचे अनुदान मिळण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. त्यामुळे अनेक घरकुल या टप्प्यावर अपूर्णच असल्याचे दिसून येत आहे.
काही नागरिकांना आवश्यकतेपेक्षा मोठे घर बांधतात, एका विशिष्ट पोहोचत नाही, त्यामुळे अधिकारी त्यांना अनुदान देत नाही. क्षमता पाहूनच घरांचा विस्तार करावा, अन्यथा घर अर्धवट राहण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. पंतप्रधान आवास योजनेच्या प्रारंभ झाला कालावधीत पंतप्रधान आवास योजनेचा प्रारंभ झाला कालावधीत आजचे बांधकाम साहित्य लागणारी मजुरी चार पटीने वाढलेली आहे. तेव्हा ग्रामीण भागामध्ये एक लाख चाळीस हजार घरांचे बांधकाम कसे शक्य होईल? शासनाने घरकुलांच्या निधीत भरीव वाढ करण्याची गरज आहे. पक्के घर बांधण्यासाठीच सर्वच वस्तू खरेदी कराव्या लागतात, त्यामुळे या घराचा खर्च वाढत चालला आहे. काही कामगार शहरात जेवढी मजुरी आहे तेवढीच मजुरी ग्रामीण भागातही घेतात, असे यात दिसून येत आहे. शासनाशी अशी विनंती आहे शासनाशी अशी विनंती आहे की आपण याकडे लक्ष द्यावे आणि जेणेकरून शहरी भागामध्ये अडीच लाख आणि ग्रामीण भागामध्ये दीडच लाख अनुदान का, असे ह्यामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे. हे तुटवंटे कमी करण्यात येईल आणि हा दुजाभाव कमी करण्यात यावा अशी ग्रामीण भागामध्ये मागणी केलेली आहे. आपण याकडे लक्ष द्यावे अशी सर्व ग्रामीण भागाचे लाभार्थी यांच्याकडे आपल्या आपल्याकडे लक्ष वेधले आहे. त्यामुळे आपण याकडे दुर्लक्ष न करता लक्ष द्यावे आणि अनुदानात भर वाढीव करावे अशी सर्वांची मागणी याकडे केली जात आहे. धन्यवाद.